मी सर्वप्रथम टाइम्स ग्रुपचे मनापासून आभार मानतो की टाइम्स ग्रुपने हा विचार केला की वेगवेगळे सन्मान ते करतात, पण त्या सन्मानामध्ये पोलिसांचा देखील सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून समीरजी, मी आपले मनापासून आभार मानतो, कारण पोलीस आणि गृहमंत्री यांना शिव्याच जास्त खाव्या लागतात, त्यांना काही फार अवॉर्ड वगैरे मिळत नाहीत, कारण हा थँकलेस जॉब आहे, ही सेवा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शेवटी पोलीस हे देखील या ठिकाणी त्यांच्यामध्ये माणूसच आहे आणि प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की चांगलं काम केलं तर चांगल्या कामाचं ॲप्रिसिएशन देखील झालं पाहिजे. ॲप्रिसिएशन झाल्यामुळे चांगलं काम करण्याची प्रेरणा देखील निर्माण होते. चांगल्याला चांगलं म्हटलं नाही आणि वाईटाला वाईट म्हटलं नाही तर चांगलं करण्याची प्रेरणा देखील मिळत नाही आणि वाईट करण्यापासून परावृत्त देखील व्यक्ती होत नाही. आणि म्हणून समाजाने ही व्यवस्था नेहमीच उभी करायची असते की जी व्यवस्था चांगल्याला सांगते की तुमचं काम चांगलं आहे, आम्ही तुमच्या मागे आहोत, आणि वाईटाला सांगते की तुम्ही जे करताय त्याला आमचं समर्थन नाहीये. मी असं मानतो की आजचा कार्यक्रम अशाच प्रकारचा कार्यक्रम आहे की ज्यामध्ये टाइम्स ग्रुप आणि पुनीत बालन ग्रुप यांनी आमच्या पोलीस विभागातील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी मिळून नाशिक शहरामध्ये जो काही एक सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या काही क्रिटिकल सिच्युएशन्स हँडल केले आहेत आणि त्यामुळे सामान्य माणसाला कायदा आणि सुव्यवस्था आहे अशा प्रकारचं प्रतीत होतं, त्याला ईज ऑफ लिव्हिंग मिळतं. आणि म्हणून अशा सगळ्या आमच्या विभागातील मी असं म्हणेल की जे आमचे स्टार्स आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी आपण स्वागत केलं, सत्कार केला. आणि माझ्याकरता तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गृहमंत्री म्हणून मला माझ्या सोबत्यांचा स्वागत आणि सत्कार या ठिकाणी करता आला. मला असं वाटतं की it is a pride moment, proud moment, it's a moment of pride की अशा प्रकारे आपल्या सोबतच्या लोकांनी चांगलं काम केलंय म्हणून त्यांचा सत्कार आपल्याला करता येतोय. आज आपण पाहतो की एकूणच पोलिसांचं जीवन हे अतिशय चैलेजिंग आहे. कायदा आणि सुव्यवस्था ठेवणं हे एक अलीकडच्या काळामध्ये चॅलेंजिंग अशा प्रकारचा हा जॉब झालाय आणि विशेषतः तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे पूर्वी कायदा सुव्यवस्था ठेवण्याकरता ज्या प्रकारच्या वेगवेगळ्या टॅक्टिक्स वापराव्या लागायच्या त्याच्यामध्ये मोठा फरक आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण पाहतो की स्ट्रीट क्राईमपेक्षा व्हाईट कॉलर्ड क्राईम हा मोठा व्हायला लागलाय. अलीकडच्या काळामध्ये सायबर फ्रॉड्स, इकॉनॉमिक ऑफेन्सेस, जमिनीच्या व्यवहारासंदर्भातले ऑफेन्सेस, ड्रग्स आणि क्राईम अगेन्स्ट विमेन या काही गोष्टी अशा आहेत की ज्यांनी एकूणच पोलिसिंगचं सेंटर स्टेज घेतलेलं आहे. आज आपण पाहतो की देशामध्ये नवीन कायदे आले. आपल्याकडे I P C होता, आपल्याकडे सी आर पी सी होता, शंभर वर्ष जुने कायदे होते, इंग्रजांनी तयार केलेले कायदे होते आणि त्या कायद्याचा हेतू एकच होता की भारतीयांवर आपल्याला राज्य करायचं आहे आणि ते राज्य करण्याकरता आपल्या जे सोयीचं असेल अशा प्रकारच्या तरतुदी या कायद्यांमध्ये होत्या. पण माननीय मोदीजींनी आणि गृहमंत्री अमित शहांनी हा निर्णय केला की हे कायदे अधिक लोकाभिमुख झाले पाहिजेत. हे कायदे केवळ शासन करण्याकरता नाही, सेवा करण्याकरता असले पाहिजेत. आता पोलीस हे काही आपल्या नागरिकांवर शासन करते नाही आहेत, तर कायदा आणि सुव्यवस्था राखून त्यांची सेवा करणारे आहेत आणि म्हणून या कायद्यांमध्ये अनेक बदल या ठिकाणी आता करण्यात आले. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की वर्षानुवर्ष क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये सगळ्यात मोठी अडचण जर काही असेल तर एखादा गुन्हा घडला, आरोपी पकडला, तो बेलवर सुटला तर त्याला शिक्षा व्हायला वीस वर्ष लागत होती, पंधरा वर्ष लागत होती. त्यामुळे कायद्याचं जे भय आहे हे भयच अशा गोष्टीने निघून जातं आणि म्हणून ही सगळी सिस्टीम ही वेगवान झाली पाहिजे. ज्यावेळेस आपण इंग्रजांचे कायदे पुन्हा आपल्या स्वतंत्र भारतात अंगीकारले त्यावेळी टेक्नॉलॉजीचा तेवढा वापर नव्हता, त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर हा कायद्यामध्ये झाला पाहिजे हे देखील महत्वाचं आहे. आज आपण अनेक वेळा पाहतो की जो काही ह्युमन एव्हिडन्स असतो हा अनेक वेळा होस्टाईल होतो, पण जो टेक्निकल एव्हिडन्स असतो, जो डिजिटल एव्हिडन्स असतो, हा तसा होस्टाईल होऊ शकत नाही. आणि म्हणून forensic evidence, digital evidence, technical evidence या गोष्टींवर आधारित आपल्याला केस कशी बिल्ड करता येईल या संदर्भातल्या तरतुदी आता नवीन कायद्याच्या माध्यमातून आल्या आहेत. आणि मला असं वाटतं की हे अत्यंत महत्वाचं आहे की शेवटी व्यक्ती खोटा बोलेल पण त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी खोटं बोलत नाही. आणि म्हणून आज हे अनेक बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज आपण बघा, इतक्या मोठ्या प्रमाणात आता आपण दंगलीची दृश्य बघितली. पूर्वीच्या काळी दंगल भडकवण्याकरता काही लोक एकत्रित यायचे, मग त्या ठिकाणी ते काहीतरी प्लॅन तयार करायचे. आता असं होत नाही. आता सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या खोट्या बातम्या टाकल्या आणि आपल्याला कल्पना आहे की एक व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी सुरू झाली आहे, ज्याचे सगळेच पीएचडी आहेत. ते स्वतःच आपल्या बातम्या तयार करतात आणि त्या बातम्या त्या ठिकाणी प्रसारित करतात आणि त्यातनं लोकांची माती भडकून मोठ्या प्रमाणात दंगल सदृश अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे अगदी कमी वेळामध्ये लोकांची माती भडकवता येतात अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. यालाही तेवढंच काउंटर आपल्याला करता आलं पाहिजे. सोशल मीडिया हा एक अभिव्यक्तीचं साधन आहे आणि डेमोक्रेटायझेशन ऑफ सोशल मीडिया याला याचं स्वागतच आपण केलं पाहिजे. पण आपल्याला कल्पना आहे की डेमोक्रेसीमध्ये त्या ठिकाणी स्वातंत्र्य आहे पण स्वैराचार नाहीये. आज आपल्याला स्वातंत्र्याचं ज्यावेळेस स्वैराचारामध्ये रूपांतर होताना दिसतंय त्यावेळी त्या संदर्भात देखील डायनामिक व्यवस्था आपल्याकडे असल्या पाहिजेत, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे क्रेडिट कार्डचे फ्रॉड्स होतात, बँक अकाउंटचे फ्रॉड होतात, लोकांना फोन येतात, लोक आपला त्या ठिकाणी पिन नंबर सांगतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक होते. आणि अनेक वेळा तर याच्यामध्ये गँग्स अशा आहेत की हा पैसा निघाल्यानंतर संध्याकाळपर्यंत तीन चार देशात फिरून चौथ्या अशा देशात तो गेलेला असतो की ज्या देशाशी भारताची संधी नाही आहे, त्यामुळे तिथनं तो पैसा देखील परत आणता येत नाही. आता या प्रकारचे जे चॅलेंजेस आहेत याला क्विक रिस्पॉन्स देणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण आता एक अत्यंत डायनामिक प्लॅटफॉर्म तयार केला आहे. देशातला सगळ्यात डायनामिक प्लॅटफॉर्म आता महाराष्ट्रामध्ये आहे, जो लवकरच आम्ही सुरू करू, ज्याचं काम आमचं चाललेलं आहे. आणि या प्लॅटफॉर्मवर आपण सगळे सोशल मीडिया कंपनीज आणल्या आहेत, याच्यावर आपण सगळ्या बँक्स आणल्या आहेत, याच्यावर आपण सगळ्या एनबीएफसीज आणलेल्या आहेत, सगळ्यांना एका सिंगल प्लॅटफॉर्मवर आणलाय. कोणाचाही फ्रॉड झाल्यानंतर तात्काळ आपल्याला ते पैसे अटकवता आले पाहिजे, ते पैसे थांबवता आले पाहिजे, तो फ्रॉड डिटेक्ट करता आला पाहिजे. या दृष्टीनं खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था आपण उभी केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता आपण जी व्यवस्था उभी केली त्याचं प्रेझेंटेशन सर्व राज्यांच्या गृहमंत्र्यांच्या कॉन्फरन्समध्ये त्या ठिकाणी झालं आणि केंद्रीय गृह मंत्रालयाने महाराष्ट्राचं जे मॉडेल आहे ते इतर राज्यांनी देखील त्या ठिकाणी तशा प्रकारचा प्लॅटफॉर्म तयार करावा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आज आपण आपली फॉरेन्सिक कॅपॅसिटी वाढवतो, कारण आता नवीन कायद्यानंतर आपल्याला शेवटी जी काही आपली डिटेक्शन आहे या डिटेक्शनमध्ये जर चुका राहून गेल्या तर अनेक वेळा कायदा पद्धती पाहतो, त्यामुळे अनेक वेळा दिसत असतं, ढळढळीत दिसत असतं की या व्यक्तीने गुन्हा केलाय, पण त्याचं जे काही डिटेक्शन आहे ते योग्य प्रकारे केलं नाही, त्याचे जे काही वेगवेगळे पुरावे आहेत ते योग्य प्रकारे सांभाळले नाही, पुराव्यांमध्ये कुठेतरी एक शंकेला वाव उभा झाला आणि त्यातनं तो व्यक्ती सुटला. आणि म्हणून आता आपण गुन्ह्याचा तपास करण्याकरताच त्या ठिकाणी फॉरेन्सिक व्हॅन्स दिलेले आहेत. याची सुरुवात आपण केली आहे. आता दोन आयुक्तालयामध्ये याचा प्रयोग आपण यशस्वी केला. सगळ्या आयुक्तालयांमध्ये, सगळ्या आपल्या युनिट्समध्ये आपण ते देतो, जेणेकरून एखाद्या गुन्ह्याची उकल करत असताना तेव्हापासूनच जर आपण योग्य प्रकारचे एव्हिडन्सेस जमा केले तर नंतर मग चाकू बदलला, मग हे बदललं, मग ते बदललं, हे योग्य नाही आहे. जसं आपण बघितलं की पुण्याच्या पोर्शे केसमध्ये त्या ठिकाणी जो काही आरोपी होता त्याच्याऐवजी वडिलांचं रक्त, आईचं रक्त हे देण्यात आलं, पण पोलिसांनी हुशारी केली आणि त्या ठिकाणी सॅम्पल ठेवून डीएनए टेस्टिंग केलं आणि डीएनए टेस्टिंग केल्याबरोबर ते उघडकीस आलं, अन्यथा ते उघडकीस कधीच आलं नसतं आणि त्यांनी कुठल्याही द्रव्याचं सेवन केलेलं नाही अशा प्रकारचाच रिपोर्ट त्या ठिकाणी आला असता. आणि म्हणून अशा प्रकारे तंत्रज्ञानाचा उपयोग हा मला असं वाटतं आता अत्यंत महत्वाचा झालाय आणि या आधारावर पोलिसिंग हे आपल्याला वेगळ्या पद्धतीनं आज करावं लागतंय. दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आज आपल्याला पाहायला मिळतात. एक, ज्या प्रकारे ड्रग्ज याचा प्रादुर्भाव हा वाढतोय, केंद्र सरकारने आता याच्या विरुद्ध एक झिरो टॉलरन्स पॉलिसी सुरू केलेली आहे. आणि पूर्वी स्टेट्स एकमेकाशी संवाद करत नव्हते, आता एक मेकॅनिझम तयार केलंय वेगवेगळ्या राज्यांच्या संवादाचं. खरं म्हणजे आज इतके मोठे चॅलेंजेस आहेत की इंस्टाग्राम सारखा एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा ड्रग्ज डिलिंगचा मार्केट प्लेस झालेला आहे. म्हणजे इंस्टाग्राम एक उदाहरण दिलं, अशा प्रकारे कुठलाही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म याला मार्केट प्लेसमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. आज डार्क नेटवर मोठ्या प्रमाणात याचे डिलिंग्स होत आहेत. त्यामुळे पूर्वीचा काळ होता की एक पेडलर हा तुम्ही त्याला ट्रॅक करून पकडू शकायचे, पण आताच्या परिस्थितीमध्ये हे सगळं या ठिकाणी डिजिटल नेटवर्कच्या माध्यमातून होत आहे आणि त्याची डिलिव्हरी कुरिअरच्या माध्यमातून होते. त्यामुळे अशा प्रकारचे जे वाढलेले चॅलेंजेस आहेत, आता आपण सगळ्या कुरिअर कंपन्यांना त्या ठिकाणी अलर्ट केलंय, त्या ठिकाणी सर्चेस घेतलेले आहेत, त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत. मी याकरता हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की काय आव्हानं आपल्या पुढे आहेत हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला अशा जागा सापडल्या की ज्या ठिकाणी हे आर्टिफिशियल ड्रग्ज हे तयार होत आहेत आणि आज आपण पाहू शकतो की केमिकल ड्रग्ज तयार करणं ही काही फार मोठी रॉकेट सायन्सची प्रोसेस नाहीये, ही साधी प्रोसेस आहे की जी अनेक ठिकाणी तयार होऊन आणि तिथनं त्याचं वाटप हे सुरू होतं. आणि म्हणून पोलिसांना त्या बाबतीत प्रचंड अलर्टनेस आता आपल्याला करावा लागेल आणि तो सुरू देखील झालेला आहे. आज आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भात वेगवेगळ्या कॉर्डिनेशन कमिटीज तयार केलेल्या आहेत, पण समाजाला देखील याच्यामध्ये आपली भूमिका निभवावी लागेल, कारण ज्या प्रकारच्या पद्धतींचा उपयोग होतोय नागरिकांनाही आपल्या घरी काय चाललेलं आहे, आपली मुलं काय करतायत त्याच्यावर थोडं लक्ष देणं हे मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे. पण ड्रग्सच्या संदर्भात आम्ही झिरो टॉलरन्स पॉलिसी ठेवली आहे आणि या संदर्भात एक निर्णय आम्ही घेतलेला आहे की जर याच्यामध्ये पोलीस पैकी कोणी जर ड्रग्सच्या या व्यवहारात डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली अबेटमेंट करताना, मदत करताना आढळला तर त्याच्यावर सस्पेन्शन नाही तर पोलीस विभागातनं संविधानाच्या तीनशे अकरा खाली बडतर्फ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण आमच्या पुढच्या पिढीला पूर्णपणे बर्बाद करण्याचा हा जो काही कट आहे त्याच्या संदर्भात जर आपण टॉलरंट राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीला भविष्य असणार नाहीये. आणि म्हणून आपण बघितलं असेल प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये या संदर्भातली कारवाई चाललेली आहे. एक अजून महत्वाचा मुद्दा आहे, गेले अनेक वर्ष हा मुद्द्यावर आपण काम करतोय, तो म्हणजे विमेन सेफ्टीचा. आज दामिनी पथक आपण सुरू केलं, प्रत्येक युनिटमध्ये ते सुरू केलं. आपण डेडिकेटेड नंबर दिलाय, आपण वेगवेगळ्या ॲपचा उपयोग करतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये रिस्पॉन्स टाइम, एखादी महिला डिस्ट्रेसमध्ये असताना जो काही रिस्पॉन्स टाइम आहे हा प्रचंड वेगाने असला पाहिजे, तात्काळ त्या ठिकाणी रिस्पॉन्स देता आला पाहिजे. या दृष्टीनं या व्यवस्था आपण उभ्या केलेल्या आहेत. शाळांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी पोलीस दिदी जात आहेत, त्या ठिकाणी गुड टच बॅड टचच्या संदर्भात आपण ज्या आमच्या मुली आहेत त्यांना त्याचं प्रशिक्षण देतोय, काही त्यांच्या अडचणी असतील तर त्या आपण समजून घेतोय. अशा अनेक गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आज भरोसा सेल सारखा एक सेल आपण अनेक ठिकाणी सुरू केला की ज्या सेलमध्ये डिस्ट्रेसमध्ये असलेली कुठलीही महिला येऊ शकते आणि तिला सर्व प्रकारचं काउन्सिलिंग पासनं तर न्याय मिळण्यापर्यंत अशा अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी आपण करतो आहोत, करता येत आहेत. पण हे सगळं होत असताना एकीकडे माझी अपेक्षा आहे की पोलीस विभागाने क्राईम अगेन्स्ट विमेन हे अतिशय संवेदनशीलतेनं हाताळलं पाहिजे. अनेक वेळा जेव्हा दहा दहा बारा बारा तास बसवून ठेवलेला आहे आणि कंप्लेंट नोंदवली नाही अशा प्रकारचं ऐकायला मिळतं, त्यावेळी आपल्या संवेदनशीलतेवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं. काही गोष्टी या नॉन कॉम्प्रोमायझिंग असल्या पाहिजेत आणि या नॉन कॉम्प्रोमायझिंग गोष्टींमध्ये विमेन सेफ्टी एक अशी गोष्ट आहे, महिलांची सुरक्षा जी नॉन कॉम्प्रोमायझिंग असली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं अशा प्रकारची कुठलीही घटना लक्षात आली तर न थांबता त्याचा मागोवा घेऊन आपण त्याच्यावर कशी कारवाई करू शकू याकडे देखील लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण एक गोष्ट अजून महत्वाची आहे, एकीकडे पोलिसांनी या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्थेच्या नजरेतनं तर याच्याकडे पाहिलंच पाहिजे, पण त्याचवेळी समाजाने देखील सामाजिक नजरेतनं याच्याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी अशा प्रकारच्या विकृती या का तयार होत आहेत? सातत्याने इतके कडक कायदे केल्यानंतरही या विकृती का बळावतायत याच्याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागेल. मला असं वाटतं की कुठेतरी समाजामध्ये आपल्याला आणि विशेषतः जे आई वडील आहेत त्यांना आपली जी मुलं आहेत त्या मुलांना लहानपणापासनं स्त्रीचा सन्मान करणं हे शिकवण्याची आवश्यकता आहे. स्त्री ही आपली आई आपल्या घरी काम करते, आपल्याला सगळं त्या ठिकाणी जेवण खावण असेल किंवा इतर गोष्टी करते, याचा अर्थ केवळ तिचं ते काम आहे म्हणून नाही, तर ती प्रेमापोटी करते आणि त्याच्यामुळे तिच्याबद्दलचा जो आपला सन्मान आहे तो सन्मान हा केवळ त्या ठिकाणी ती आपल्याकरता काही करते म्हणून नाही, तर ज्या हेतूनं ती करते, ज्या प्रेमानं ती करते याबद्दलचा सन्मान, ती एक प्रकारे आपल्याकरता काहीतरी करते, हा काही थँकलेस जॉब नाही आहे. आपल्या मनामध्ये तिच्याबद्दल एक आभाराची भावना ही असणं आणि तसंच समाजातल्या आपल्या भगिनी असतील, समाजातल्या इतर स्त्रिया असतील, यांच्याबद्दलही लहानपणापासनं त्यांना सन्मान दिला पाहिजे, अशा प्रकारची भावना तयार करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. ही भावना जर तयार केली आणि अशा प्रकारची शिकवण जर आपण दिली, आणि शाळेत तर दिलीच पाहिजे पण शाळेसोबत ही घरी पण दिली पाहिजे, तर मला असं वाटतं की आज ही विकृती आपल्याला कमी करता येईल. विकृत जे आहेत त्या विकृतांना तर आपण त्या ठिकाणी सजा देतो, पण त्यांना सजा देऊन विकृती संपत नाही आहे. विकृतीला कशा प्रकारे आपल्याला संपवता येईल, हा सन्मान आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल, याचाही विचार हा समाजाने केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भातही एक झिरो टॉलरन्स पॉलिसी ही जर आपण ठेवली तर मला विश्वास आहे, आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात वर्षभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं महिला त्या ठिकाणून घरून निघून गेल्या आहेत. महिला जर सापडल्या नाहीत चोवीस तासात, अठ्ठेचाळीस तासात, तर आपण त्या ठिकाणी त्यांचं अपहरण झालंय अशा प्रकारचा रिपोर्ट दाखल करतो, कारण सुप्रीम कोर्टाने तसा आदेश दिलाय. त्यातल्या मोठ्या प्रमाणात महिला परत येतात. पण माझं मत असं आहे की साधारणपणे पहिल्या वर्षात सत्तर टक्के, मग ऐंशी टक्के, नव्वद टक्क्यापर्यंत महिला येतात, पण दहा टक्के ज्या येत नाहीत अनेक वेळा आपण त्याचा मागोवा घेणं सोडून देतो. दुसरं वर्ष उजाडतं आणि आपण आपल्या नवीन कामामध्ये लागतो. मला असं वाटतं की जोपर्यंत क्लोजर मिळत नाही, शेवटी पोलिसांचं काम काय आहे, कुठल्याही गोष्टीला क्लोजर देणं. जोपर्यंत क्लोजर मिळत नाही तोपर्यंत आपलं काम सुरू राहिलंच पाहिजे, तोपर्यंत आपण एफर्ट्स घेतलेच पाहिजे. हे जर एफर्ट्स आपण घेत राहिलो तर मला असं वाटतं की यातनं समाजामध्ये संवेदनशीलता आपल्याला तयार करता येईल. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की नाशिकमध्ये आमच्या पोलिसांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जे चांगलं काम केलं, चांगलं डिटेक्शन कोणी केलंय, कोणी आरोपींना प्रावीण्य मिळवलेलं आहे, कोणी अतिशय ज्याला आपण म्हणू शकतो क्रिटिकल सिच्युएशन ती हँडल केली आहे, कोणी क्राईम अगेन्स्ट विमेनमध्ये चांगलं काम केलेलं आहे, कोणी खेळामध्ये देखील प्रावीण्य मिळवलेलं, तेही अत्यंत महत्वाचं आहे. कारण मला असं वाटतं की शेवटी पोलिसांमध्ये अतिशय चांगले खेळाडू देखील आहेत आणि खेळाडू असणं हे याकरता महत्वाचं आहे की तुम्ही खेळामध्ये प्रावीण्य किती मिळवता यापेक्षा ती जी खेळाडू वृत्ती असते, ते जे स्पोर्ट्समन स्पिरिट असतं ते अत्यंत महत्वाचं असतं, जे तुम्हाला एक टीम स्पिरिट पण देतं, एक तुम्हाला जिंकण्याची जिद्द पण देतं. आणि म्हणून अशा प्रकारच्या विविध क्षेत्रांमध्ये हे जे काही कार्य झालेलं आहे, सगळ्या आमच्या ज्यांना ज्यांना आज पुरस्कार मिळाला त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपले जे पुण्याचे सीपी आहेत संदीप कर्णिक, तसं इथे येऊन त्यांना मला असं वाटतं वर्ष देखील व्हायचं आहे, पण तरी देखील इतक्या कमी वेळामध्ये पुणेकरांच्या मनामध्ये विश्वास तयार करण्याचं काम त्यांनी केलं. मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. शेवटी कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये किती गुन्हे घडतात हे महत्वाचं नसतं. गुन्हे अनादी कालापासून घडत आले आहेत, त्याचा नंबर कमी अधिक होऊ शकतो. महत्वाचं असतं सेफ्टी परसेप्शन. आम्हाला समाजामध्ये वावरताना त्या ठिकाणी सेफ वाटतं का? आज मुंबईसारखं शहर हे देशाच्या इतर शहराच्या तुलनेत एक सेफ्टी परसेप्शन असलेलं शहर आहे की ज्या शहरामध्ये आमच्या लोकल ट्रेनमध्ये रात्री अकरा बारा वाजता देखील एकटी महिला ट्रॅव्हल करते. याचा अर्थ मुंबईत इन्सिडन्स झाले नाहीत असं नाही आहे, इन्सिडन्सेस झाले, पण तरी देखील एक विश्वास त्या शहरामध्ये आहे की आम्ही ट्रॅव्हल करू शकतो. मला असं वाटतं की आपण क्राईमचा जो नंबर आहे, किती क्राईम झाले याच्या आधारावर अनालिसिस न करता आम्ही किती सेफ्टी परसेप्शन तयार करू शकलो, नागरिकांना शहरामध्ये किती सेफ वाटतंय, आम्हाला पोलीस वाचवतील, आम्हाला पोलीस न्याय देतील हे किती मोठ्या प्रमाणात वाटतंय, याच्या आधारावर कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती त्याचं आकलन आपण करतो. आणि त्यात नाशिक पोलिसांनी चांगलं काम केलं आणि त्याहीपेक्षा चांगलं काम आपण अनेक वेळा करतो पण रिकग्नाइज करणारं कोणी नसतं. टाइम्स ग्रुपने ते रिकग्नाइज केलं, याबद्दल टाइम्स ग्रुपचे मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी या चांगल्या कार्यक्रमात मला बोलण्याची संधी दिली आणि मला असं वाटतं मला दिलेल्या वेळापेक्षा बराच जास्त मी बोललो, पण जे मनात होतं ते बोललो. आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.